हाके साहेब, महाराष्ट्र टाइम्सच्या या लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण बघतोय वाघ्या कुत्र्याचा शिल्प हा जो एकंदरीत प्रकरण किंवा वाद आहे तो पेटलेला पाहायला मिळतोय. आज पुरस्कार राजेंनी आपली भूमिका स्पष्ट केली. तुम्ही पण विरोध होता किंवा तुमचा पण विरोध आहे. एकंदरीत या प्रकरणाकडे कसं बघताय, सविस्तर सांगा.
खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राच्या आस्थेचं प्रतीक आहे. हे एका व्यक्तीच्या पलीकडं, देवदेवतांच्याही पलीकडं छत्रपती शिवरायांना हा महाराष्ट्र मानतो, हा देश मानतो, जगभरातले सर्व शिवप्रेमी मानतात. घटना अशी असताना संभाजी राजे भोसले यांनी जे काही 31 मेचा अल्टिमेटम देऊन वाघ्या कुत्र्याच्या समाधी संदर्भात जो अल्टिमेटम दिला त्यावरती त्यांच्या हेतूवरती आमची शंका आहे. कारण
का शंका आहे सर पण?
2012 साली वाघ्याची समाधी आणि वाघ्याचा पुतळा काढून दरीत टाकण्यात आलेला होता. त्यावेळी आम्ही महाराष्ट्रामध्ये आंदोलन उभं केलं आणि हे आंदोलन उभं केल्यानंतर परत शासनानं रात्रीत तो पुतळा आणून तिथं बसवला. आमचं म्हणणं एवढंच आहे की छत्रपती शिवरायांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी अग्नीमध्ये उडी देऊन जीव देणारा वाघ्या कुत्रा अशी छत्रपती शिवरायांच्या त्या वाघ्या कुत्र्याची स्टोरी आहे. मग याचे पुरावे लोक मागतायत राजे भोसले. मग पुरावे मागत असताना इतिहासतज्ञ संजय सोनवणे यांनी छत्रपती शिवाजी महाराज हयात असतानाचा पुरावा त्यांना दिलेला आहे. आणि तो पुरावा कोणता, तर राणी मल्लमा दक्षिण दिग्विजयाला गेले त्यावेळी, आता जी डिटेल स्टोरी मी सांगणार नाही तुम्हाला, पण राणी मल्लमाने जे काही एक शिल्पचित्र कोरलं त्या शिल्पचित्रामध्ये छत्रपती शिवरायांच्या बरोबर एक झेपावणारा कुत्रा त्या शिल्पचित्रामध्ये आहे. आणि मग जर इतिहासाचं साधन म्हणून आपण शिल्पकलेला किंवा शिल्पचित्राला आपण प्राधान्य देणार आहोत की नाही, जर मराठी भाषेचा उगम हा श्रवणबेळगोळच्या शिलालेखामधून, म्हणजे तेव्हापासून मराठी भाषा बोलली जाते असं जर आपण गृहीत धरत असू, तर राणी मल्लमा ही छत्रपती शिवाजी महाराज हयात असताना ज्या राणी मल्लमाला छत्रपती शिवाजी महाराजांनी सावित्री ही पदवी दिली त्या राणी मल्लमाच्या शिल्पचित्राचा आपण पुरावा म्हणून ग्राह्य धरणार आहोत का? त्याचबरोबर संजय सोनवणे यांनी जर्मन अभ्यासकांचा पुरावा दिलेला आहे. त्यानंतर SSPMSचं जे काही एक छत्रपती शिवरायांचं जे काही स्मारक आहे पुण्यामध्ये, त्याच्या बाजूला जे चित्र आहे त्या चित्रामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज त्या कुत्र्याकडे पाहून काहीतरी संवाद साधतायत असं शिल्प आहे, असे पुरावे आहेत.
म्हणजे असे इतिहासातले पुरावे.
पण पुराव्याच्याही पलीकडे जाऊन छत्रपती शिवरायांचा ज्यावेळी विषय येतो त्यावेळी तो महाराष्ट्राच्या आस्थेचा विषय असतो, अस्मितेचा विषय असतो, भावनेचा विषय असतो.
आणि मग तत्कालीन जी काही शिवाजी महाराजांच्या समाधीची जीर्णोद्धारक समिती होती त्या समितीनं जो काही निर्णय घेतला त्या निर्णयाच्या हेतूवरती शंका उपस्थित करतायत असा आरोप आमचा संभाजीराजे भोसले यांच्यावर आहे. कारण या सगळ्या लोकांच्या मनामध्ये छत्रपती शिवरायांच्या समाधीचा उद्धार करून छत्रपती शिवरायांप्रती एक मान सन्मान किंवा छत्रपती शिवराय या दैवताविषयी ते उत्तरदायित्व ठरू पाहतायत. त्यांच्या हेतूवर शंका तुम्ही कशी काय उपस्थित करताय? बरं, जरी शंका असली तर तुम्ही पुरातत्व खात्याकडं, मुख्यमंत्र्यांकडं एखादी समिती गठीत करायला सांगा, अभ्यासकांची समिती गठीत करायला सांगा की ज्यामधून काहीतरी सत्य बाहेर येईल. पण असं कुठलंही कृत्य न करता तुम्ही अल्टिमेटम देता आणि अल्टिमेटम ही कुठला तर 31 मेचा. 31 मेला पुण्यश्लोक मातोश्री अहिल्यादेवी होळकरांच्या त्रिशतकोत्तर जन्म महोत्सव आहे. त्या दिवशी महाराष्ट्रामध्ये देशाचे पंतप्रधान येणार आहेत. मग अशी परिस्थिती असताना वाघ्याची समाधी आणि त्याबाबतचा अल्टिमेटम या गोष्टी ज्यावेळी समोर आल्या त्यावेळी आम्ही या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगितलं की इतिहास, ऐतिहासिक तथ्य, पुरावे या सगळ्या गोष्टी जरी डोळ्यासमोर ठेवल्या, हे जरी सत्य असलं तरी शेवटी आस्थेचा हा विषय आहे, त्यामुळे याच्याकडे संवेदनशील पद्धतीनं पाहिलं जावं ही आमची भूमिका आहे.
हाके साहेब, संभाजी राजेंनी इतिहास समजून घेण्याची गरज आहे.
इतिहास समजून घेण्याची आवश्यकता तर आहेच, पण याच संभाजीराजे भोसलेंना माझा एक सवाल आहे. छत्रपती शिवरायांचे नातू म्हणजे संभाजीराजेंचे चिरंजीव श्रीमंत शाहू महाराज यांचा एक श्वान होता, त्याचं नाव खंड्या. कृष्णा नदीच्या काठावरती माहुली संगम येथे त्या खंड्याचं स्मारक स्वतः शाहू महाराजांनी उभं केलेलं आहे आणि तत्कालीन बखरीमध्ये वगैरे याचं सगळं वर्णन आहे. शाहू महाराजांनी त्या खंड्याला जहागीरदार म्हणून जाहीर केलेलं आहे, त्या खंड्यासाठी वतन जाहीर केलेलं आहे आणि त्यांचं स्मारक आहे. आणि हे छत्रपती शिवरायांनंतर एक 70-80 वर्षाच्या कालावधीतलं आहे. मग आता संभाजीराजे भोसले त्यांचे ऐतिहासिक पुरावे, तथ्य, सत्य शोधणार का? का त्या खंड्याचं पण स्मारक काढणार? आणि मग खंड्यांचं पण स्मारक, वाघ्याचं स्मारक काढा, ऐतिहासिक पुरावे नाहीत. उद्या हेच संभाजी भोसले मग महादेवाच्या नंदीचे पण पुरावे मागतील. मग आता महादेवाचा नंदी जो शेतकऱ्याशी जीवनाशी निगडीत आहे, जो शेतकऱ्यांचा पूजक आहे, त्या नंदीचे जर उद्या यांनी पुरावा मागितले आणि जर पुरावे नसतील, ऐतिहासिक तथ्य नसेल तर ते काढून टाका असं जर म्हणणार असेल तर मग या महाराष्ट्रातल्या या जनमानसांचा, सर्वसामान्य माणसाचा, लोकभावनेचा आस्थेचं काय आहे की नाही? त्यामुळे याच्यावरती एक समिती गठीत व्हावी. समिती गठीत झाल्यानंतर यामधून सर्वसमावेशक तोडगा निघावा आणि महाराष्ट्रातलं सामाजिक स्वास्थ्य अबाधित राहावं, ही आमची भावना आहे.
तोडणकर जसं म्हणाले की धनगर समाज त्याला देवता समान मानतो आणि त्याच एकंदरीत वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्याचा प्रयत्न केला जातोय. तर एकंदरीतच आता जो विषय पूर्ण काढला जातो किंवा तो वाद निर्माण केला जातोय, याचा काही टायमिंग जुळतोय असं वाटतंय का काही?
बघा ना, मला सांगा, 70-80 वर्ष झालेले आहेत. बरं, लोकमान्य टिळक असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, तुकोजीराव होळकर असतील, या सगळ्या मंडळींच्या मनामध्ये छत्रपती शिवरायांचा अवमान करावा असा हेतू होता का हो? असा प्रश्न का पडतो यांना? बरं, या गोष्टीला 70-80 वर्ष झालेली आहेत. या 70-80 वर्षाच्या कालावधीमध्ये कुणालाच काही वाटलं नाही. एका राजसन्यास नाटकामध्ये गडकरींच्या काहीतरी उल्लेख आला आणि म्हणून हे स्मारक काढून टाका, हे काही या महाराष्ट्रातल्या जनसामान्यांच्या बुद्धीला पटत नाही. त्याच्या अगोदर चिग गोगटेंच्या साहित्यामध्ये याचं वर्णन आलेलं आहे. हे हे बघा, कुणाचा तरी राग तुम्ही कुणावर तरी काढू नका, ब्राह्मण द्वेषापोटी तुम्ही या गोष्टी करू नका. आमचं म्हणणं काय आहे की छत्रपती शिवराय हे दैवताच्या पलीकडचे आहेत. संवेदनशील विषय, महाराष्ट्राच्या आस्थेचा विषय हा. तुम्ही प्रत्येक गोष्टीला जर ऐतिहासिक पुरावे, तथ्य, सत्य शोधत बसाल, मग मी आता एक प्रश्न उपस्थित करतो संभाजीराजेंसमोर. आमचे शाहीर बोलत असताना म्हणतात की भवानी माता प्रसन्न झाली आणि राजा छत्रपती शिवरायांच्या हातामध्ये भवानी मातेनं भवानी तलवार दिली. अरे ही आमची भावना आहे ना. मग आता भवानी तलवार दिली का? मग कॅमेरा होता का? मग त्याचा पुरावा काय? मग त्याचं ऐतिहासिक तथ्य काय? असं कसं म्हणू शकता संभाजीराजे भोसले? आमच्या भावनेला काय महत्व आहे की नाही? भवानी तलवार भवानी मातेनं दिली हे शाहिरानं म्हणणं हे आमच्या आस्थेचं प्रतीक आहे. हा कलात्मक आविष्कार आहे. या माणसांच्या मनामध्ये ऊर्जा निर्माण करणं आहे. पोवाडा लिहिला जातो, 1 लाख बांगडी पानपतावर फुटली. मग 1 लाख बांगडी फुटली का? मग एका सतीच्या हातात किती बांगड्या होत्या? असं तुम्ही त्याचं क्लिष्ट पद्धतीनं वस्तुनिष्ठ निरस करणार का? इतिहास आमच्या भावनेचा, आस्थेचा आहे, छत्रपती शिवरायांचा आहे. यावरती या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी एक तज्ज्ञ समिती नेमली पाहिजे आणि त्या तज्ज्ञ समितीच्या माध्यमातून जो जो असेल तो योग्य असा निर्णय निघाला पाहिजे आणि महाराष्ट्राच्या जनतेला विश्वासात घेऊन निघाला पाहिजे, अशी आमची मागणी.
सध्या आपण बघितलं रायगड प्राधिकरण एकंदरीतच या प्रकरणावरून एकंदरीत खूप सगळं बिघडलेलं पाहायला मिळतं. होऊ शकतं की वाघ्या कुत्र्याची समाधी पण डिमोलिश होऊ शकते किंवा काही होऊ शकतं. तर तुम्ही रायगड प्राधिकरणावरून संभाजीराजेंच्या हकालपट्टीची मागणी करा.
हो, मी मागणी अगोदरच केलेली आहे. माझ्या पहिल्या प्रेसमध्येच ती मागणी केलेली आहे. मुळात त्यांच्या माध्यमातून जे काम होते ते निकृष्ट प्रतीचं होते असं ते सह्याद्री अनेक संघटना आहेत, सामाजिक संघटना, त्यांनी ते सोशल मीडियावर फिरतंय. पण याच्याही पलीकडे जाऊन आमचं असं म्हणणं आहे, काल परवा विशाळगडाच्या बाबतीमध्ये झालं, आज वाघ्याच्या बाबतीमध्ये होणार, परवा तुम्ही मग श्रीमंत शाहू महाराजांच्या खंड्या कुत्र्याच्या संदर्भात तुम्ही हेच पाऊल उचलणार आहात का? हे काय आहे? तुम्हाला दुर्ग संवर्धन करायला नेमलंय का दुर्गाचं विल्हेवाट लावायला नेमलंय?
नक्की कशासाठी? त्यामुळं माझं म्हणणं असं आहे की तज्ज्ञ मंडळी, इतिहास तज्ज्ञांनी जरूर पुढे यावं, पण भावनेचा, आस्थेचाही विचार व्हावा. आज प्रभू रामचंद्राचं मंदिर अयोध्येमध्ये झालं, झालं की नाही? हा आस्थेचा विषय आहे. मग लंका होती का? मग सोन्याची होती का? मग सोन्याच्या विटा होत्या का? पुरावे कसे कसे शोधणार आणि कसं ते काळाच्या ओघात तुम्ही प्रूव्ह करणार? हे ह्या मर्यादा आहेत, मर्यादा जाणून घेतल्या पाहिजेत. प्रत्येक माणसानं असं आंदोलन ज्यावेळी तुम्ही जाहीर करता त्यावेळी या मर्यादांचा सुद्धा विचार केला गेला पाहिजे.
तुम्ही महाराष्ट्र टाइम्सवरती लाईव्ह आहात. संभाजीराजेंना काय किंवा आवाहन करायचं असेल ते करू शकता. संभाजीराजेंना किंवा मुख्यमंत्र्यांना काय आवाहन कराल या?
मी संभाजीराजेंना एकच आव्हान करेल, छत्रपती शिवराय हा महाराष्ट्र, देश आणि जगातल्या शिवप्रेमींच्या आस्थेचा विषय आहे. प्रत्येक विषय जर तुम्ही ऐतिहासिक कसोट्यावर जर तुम्ही घासत बसाल तर इतिहास निरस होईल. आमच्या शाहिरांनी जे वर्णन केलेले आहेत, लेखकांनी जे लिहिलेलं आहे, ज्यावेळी एखादी माहिती ज्यावेळी आपण दुसऱ्या फॉर्मॅटमध्ये सांगतो, कलात्मक आविष्कारात एखादं नाट्य निर्माण होतं, तो कलात्मक आविष्कार असतो. मग कलात्मक आविष्काराला तुम्ही ऐतिहासिक चॅलेंज करणार का? ह्या गोष्टी कुठेतरी समजून घेतल्या गेल्या पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे. आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आमचं म्हणणं आहे की महाराष्ट्रातलं सामाजिक सौहार्द टिकलं पाहिजे या दृष्टिकोनातून तुम्ही पाहावं आणि योग्य ती समज या सगळ्या मंडळींना दिली पाहिजे.